आपणा सर्वांना माहिती आहे की देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर संपूर्ण देशभरामध्ये हा सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जातो आहे. सतरा वेगवेगळ्या उपक्रम असतील, कार्यक्रम असतील, या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, वेगवेगळ्या एन जी ओज असतील, ती सर्वजण सेवेच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजींना आणि नरेंद्र मोदीजींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांना देशाची सेवा अधिक जोमाने करण्यासाठी त्यांना अधिक ऊर्जा मिळावी यासाठी प्रत्येकजण हे त्यांना एक वेगळ्या पद्धतीच्या शुभेच्छा या देत आहेत. युवकांच्या माध्यमातून सुद्धा मॅरेथॉन, की जी मॅरेथॉन नशामुक्त भारत देश करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक युवकाचं पाऊल पडलं पाहिजे यासाठी करण्यात आली होती. अंबरनाथमध्ये आज हजारो युवकांनी यामध्ये भाग घेतला. त्यामुळे सर्व अंबरनाथच्या असणाऱ्या सर्व युवकांचं आणि भारतीय जनता पार्टी अंबरनाथ या संपूर्ण युनिटचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो.